अर्थमंत्रीपद माझ्याकडे आहे, वाढपी ओळखीचा असेल तर जेवणाचा फायदा होतो असं अजित पवारांनी म्हटलंय. दोनशे अठ्ठ्याऐंशी लोक पंक्तीला आहेत, वाढप्याचं काम हे माझ्याकडे आहे. निधी वाटपावरून अजित पवार यांनी हे मोठं विधान केलेलं आहे. वाढपी ओळखीचा असेल तर जेवणाऱ्याचा फायदा होतो असं अजित पवारांनी म्हटलेलं आहे. यावेळेस पुढे बोलताना ते हे देखील म्हणालेत की दोनशे अठ्ठ्याऐंशी लोक पंक्तीला आहेत, वाढप्याचं काम माझ्याकडे आहे, त्यामुळे वाढपी ओळखीचा असेल तर जेवणाऱ्यांचा फायदा होतो, अर्थमंत्री पद माझ्याकडे आहे असं अजित पवारांनी आज म्हटलंय.
अर्थमंत्री पद माझ्याकडे, तिजोरी आपल्याकडे. शेवटी आपण बघा, कुठेही आपण लग्नाला पंक्तीला गेला, पंगत वाढत असताना वाढप्या जर ओळखीचा असेल तर जेवण करणाऱ्याचा फायदा होतो. दोनशे अठ्ठ्याऐंशी लोक बसलीत पंक्तीला, किती? दोनशे अठ्ठ्याऐंशी. आणि अजित पवारकडे वाढप्याचं काम आले. जरा आंबेगाव दिसला दिलीपराव, धर जरा जास्त, अतुल तू धर, अजून धर.